शेठ एन के टी वरिष्ठ महाविद्यालय आणि शेठ जे T T college of arts यांच्या वतीने वाणिज्य व व्यवस्थापन प्रयोगशाळेचं उद्घाटन उत्साहात पार पडलंय. हा उपक्रम महाविद्यालयाच्या वाणिज्य विभाग आणि व्यवस्थापन अध्ययन विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला होता. या प्रयोगशाळेमध्ये विविध अभ्यासक्रमातील विद्यार्थ्यांनी सार्वजनिक संबंध, धोरणात्मक व्यवस्थापन, जाहिरात, वित्त व बँकिंग निर्णयात विपणन, माहिती तंत्रज्ञान व्यवस्थापन अध्ययन तसेच उद्योजकता अशा विविध विषयांवरती आधारित मॉडेल्स सादर केली. सुमारे दोनशे पन्नासहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेत तब्बल साठपेक्षा अधिक नाविन्यपूर्ण मॉडेल्सची मांडणी केली आहे. या प्रयोगशाळेचं उद्घाटन महाविद्यालयाचे मान्यवर माजी विद्यार्थी निखिल सुळे यांच्या हस्ते करण्यात आलं आहे. यावेळी प्राचार्य डॉक्टर दिलीप पाटील, उपप्राचार्य डॉक्टर मानोशी बागची, वाणिज्य विभाग प्रमुख पल्लवी शहा, एस एफ सी समन्वयक डॉक्टर योगेश्वरी पाटील उपस्थित होत्या. सादर करण्यात आलेल्या मॉडेल्सचं परीक्षण महाविद्यालयाच्या I Q C समन्वयक डॉक्टर हिमांशी मनसुखानी आणि प्रमुख पाहुणे निखिल सुले यांनी केलं आहे. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना संकल्पनात्मक ज्ञानासोबतच प्रत्यक्ष उपयोगाधारित शिक्षणाचा अनुभव मिळाल्याचं मत मान्यवरांनी व्यक्त केलं आहे.
आज थर्ड जॅन आहे. थर्ड जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आम्ही एन के टी महाविद्यालयात मॅनेजमेंट आणि कॉमर्स लॅब ह्याचं इनॉग्रेशन ठेवलेलं होतं. अ, आमचाच अल्युमनाय आणि एक स्टुडंट निखिल सुळे, जो आज एक मोठा एंटरप्रिनियर ठाणे अ, सिटीमध्ये आहे, त्याला बोलवण्यात आलं होतं. आणि ह्याच्यात आम्ही काय ठेवलं आहे तर खूप मोठं एक्झिबिशन होतं. अ, मला वाटतं चारशे विद्यार्थी, चारशे साडेचारशे विद्यार्थ्यांनी याच्यात अ, छान प्रतिसाद दिला. त्यांनी मॉडेल्स बनवलेले होते वेगवेगळ्या प्रकारचे, से ॲडव्हर्टायझिंग मॉडेल्स असेल, बिझनेस मॉडेल्स असतील, अ, त्यांना जे कन्सेप्ट शिकवले जातात, थिअरीज शिकवली जातात, त्याचे बनवलेले मॉडेल्स. ह्याच्याच बरोबर म्हणजे basically we are trying to promote creativity. आज today's era is all about say innovative learning, creativity, creative aspect, experiential learning आणि हे सगळं शिकवण्यासाठी अ, एक नवीन पद्धत वापरली गेली पाहिजे. आणि म्हणूनच एन के टी महाविद्यालयाने कॉमर्स आणि मॅनेजमेंट लॅब ही आपल्या महाविद्यालयात चालू केलेली आहे, ज्याच्याद्वारे आम्ही मुलांना प- भरपूर प्रकारे ट्रेनिंग देणार आहोत. उद्या त्यांना सेल्समध्ये जायचं असेल किंवा त्यांना इन्शुरन्समध्ये, स्टॉकमध्ये करिअर करायचं असेल, बिझनेस करायचं असेल, तर ह्या सगळ्यासाठी एक प्लॅटफॉर्म असला पाहिजे आणि तो प्लॅटफॉर्म क्रिएट करण्याचं काम आम्ही ह्या लॅबच्याद्वारे करत आहोत.
हा बऱ्याच सगळ्या मुलांनी, बऱ्याच सगळ्या विद्यार्थ्यांनी आपापले प्रोजेक्ट्स प्रेझेंट केले होते. खूप आयडियाज होत्या. थिअरॉटिकल नॉलेज भरपूर आहे मुलांना. फार थोड्या मुलांच्याकडे प्रॅक्टिकल अप्रोच दिसला आणि पर्पजही दिसला. आणि I am happy की अशी एक साधारण वीस ते पंचवीस टक्के मुलं होती की ज्यांना आपण हे प्रोजेक्ट का करतोय त्याच्याबद्दल त्यांना विस्तृत माहिती होती आणि त्यांचं विजन क्लिअर होतं.